माझं पूनम तातोबा शिंदे नाव आहे आम्ही तिसोडीमध्ये राहतोय जुन्या श्री मध्ये आमच्या इथं नवीन नाला बांधलेला आहे पण ते त्यांनी पूर्ण ना पाणी जाण्यासाठी बांधलं की आमच्या घरातून पाणी येण्याचं हे बांधलं हे समजत नाही आहे आम्ही त्यांना आता आता येऊन जमले आहेत आता बघूया काय करतात आणि पाऊस एकतर भरपूर पडलाय पूर्ण रूम मध्ये पाणी शिरलेलं आहे किती घरात पाणी शिरले आणि काय नुकसान झालेलं आहे तीनशे तरी तीनशे साडेतीनशे घरात मध्ये पाणी शिरलेलं आहे सगळं पूर्ण बेड मध्ये तिजोरी मध्ये परत फ्रीज मध्ये पाणी पूर्ण सगळं गेलेलं आहे बाथरूम मधन पण येत आहे पाणी आणि परत आम्ही नेटवर्क पण दिलं होतं तिथे दोन झाडं आहेत ती तोडण्यासाठी पण ते अर्धा तोडण्यासाठी गेले होते दिवाळी मध्ये त्या पण लेटर दिलेलं होत त्यांनी त्याच्याकडे पण लक्ष दिलं नाही आणि आता हे पण यांच्याकडे पण लक्ष देत नाही ताई काय नाव आहे तुमचं माझं नाव सविता पाटील आहे हा तुमची कुठली चाळ आहे किती घरामध्ये पाणी शिरलं काय परिस्थिती आहे तिसरी कंट्रक्शन चाळ आहे पूर्ण पूर्ण खेळामध्ये पाणी तुंबलेलं आहे पंधरा वर्ष झाले आम्ही राहायला होतो आहे पण इतके वर्ष कधीच नाही पाणी साचले ह्या वर्षीच पाणी आलेलं आहे हे नाला आहे त्याच्यामुळे आमच्या इकडे पाणी आलेलं आहे नाल्याचं काम पण त्यांनी करून ठेयचं किती घरामध्ये पाणी आहे पूर्ण पूर्णया्री मध्ये सगळ्याकडे पाणी आहे धनश्री वगैरे सगळीकडे पाणी साचलेलं आहे